ही बघा अशी परफेक्ट फुगली आणि मस्तच झाली. बघा सारण मस्त सगळीकडे पसरला आणि ह्या सारण बघा सुकला, मस्त सुकला. पोळी गरम हा तरी पण मस्त सर्वत्र या बघा सारण सर्वत्र.
ज्यांका घरामध्ये वेळ नसता, म्हणजे जे कामाधंद्याक जातात किंवा नवशिके तरुण आहात ज्यांका पुरणपोळी खावची आपण ते आई वडिलांपासून लांब राहतात हॉस्टेलमध्ये किंवा बाहेर गावी, अशा लोकांका होळी इली, दसरो इलो, पाडवो इलो की खावची इच्छा होता पुरणपोळी आणि घरच्यासारखी पुरणपोळी.
पाडवो <laughs> पुरणपोळी.
त्याच्यासाठी पोळी तर तुम्ही बनवू शकता पण त्याच्यातला जो पुरण असताना ता बनवताना हमखास आपण फसतो. त्याच्यासाठी आज तुमच्यासाठी आम्ही घेऊन इलो premix पुरण. चला 1 2 3 ढॅन टॅन. हे असा premix पुरण. पोळी नाही, पोळी तुमका बनवची लागतली. ह्या premix पासून आज आम्ही तुमका दाखवतलो गुढीपाडव्यासाठी स्पेशल पुरणपोळी कशी बनवूया आणि त्याची चव एकदम घरगुती. चला वहिनी सुरुवात करूया.
हा करूया याची सुरुवात. premix पुरणपोळी आज Parab Kitchen मध्ये होता. पोळ्या एकदम मऊ लुसलुशीत हव्या असतील तर 2 चमचे तेल आपण आपल्या मेजरमेंट प्रमाणे तेल घ्यायचं आणि त्याच्यामध्ये पिठामध्ये मिक्स करायचं.
आणि मग
पिठाचा आणि तेलाचा अंदाज तुमचा, आणि ते पिठाला चोळून घ्यायचं आणि पीठ मळायचं. त्याच्याने तुमच्या पोळ्या पुरणपोळ्या मऊ लुसलुशीत होतील. आता हे आम्ही गरम तेल घातलंय. आता ता मी चांगला पिठाक चोळून घेतोय आणि आपण नेहमीप्रमाणे जसा पुरणपोळ्यात पीठ मळतो तसाच पीठ पाणी घालून घालून मळून घेऊया. आता या पीठ खायचा तर गव्हाचा.
आज जरा गव्हाच्या पुरणपोळ्या, मैदाच्या केल्या, रव्याच्या केल्या, गव्हाच्या रवलेल्या.
<laughs> आता पिठामध्ये आपण तेल, हळद, मीठ, 2 चमचे गरम तेल, 1 वाटी पिठात मी 2 चमचे गरम तेल घातलंय. आता ह्या पिठा मळून झालेला, आता ह्याका तेलाने असा चांगला हे बघा
हा हे घ्या. आता हे तेल ह्याच्यामध्ये असा खड्डो करूया आणि त्याच्यामध्ये ह्या तेल मुरवूया आणि मग ह्यो खड्डो असो विजवूया आणि मग आता हा चला.
कव्हर करून ठेवायचा. आणि हो, ही पुरणपोळी ना तुम्ही स्टोअर करून पण ठेवू शकता. पुरण आतला पुरण चपातीचा पीठ मळतास ता एक्स्ट्रा मळलास की त्याच्यात त्या सारण कधीही तुम्ही तुमका इच्छा वाटली तर करू शकतास.
हा म्हणजे आता जर संध्याकाळी 4 वाजता चहा बरोबर तुमका पुरणपोळी खाऊची इच्छा असात तर काय वांदे नाही, झटपट ही पुरणपोळी 10 मिनिटात तयार होता.
तयार होता.
चला आता आपण करूया सुरुवात.
हा
चला आता तसं तिने मागे लिहिलेला कसा वापरूया, तरी पण चमचा चमचा याच्यात
उघडल्या उघडल्या एकदम सुगंध इलो.
इलो ना.
हा इलो.
हां
आता हे बघा फसफशीत फसफशीत आहे एकदम.
हां, हे बघा.
आता मी एकदम सगळा नाही ओतत आहे, थोडा ठेवतोय. अगदीच पातळ झाला, आपलं पाण्याचा अंदाज चुकलो तर आपण थोडा थोडा पाणी घालून पीठ मळतो तसाच मळून घ्यायचा.
हां. चला, मस्त सुगंध खरंच इलो. हा.
पाणी थोडा थोडा घाला, एकदम वतू नका. त्यासाठी तुम्ही आपला जो premix चा बॅटर आहे तो थोडा बाजूकच ठेवायचा. कधीही आपण जर आपल्याकडे पीठ तेवढ्याच तेवढा असाल तर हातचा राखून एक दोन मूठ पीठ ठेवायचा आणि पीठ मळायचा. मग त्या सारण असू दे की पीठ असू दे.
आता ह्याचं गोळं होवय हा वहिनी.
हा गोळं हो गयो म्हणजे आपला जसा पुरणाचा गोळो होता तसंच गोळो करूचा. हे बघा मी हातावर पाणी घेऊन ह्यो गोळो केलाय, लगेच झाला, काही सेकंदच लागली माका करू. ह्यो बघा, ह्यो बघा गोळो झालो, काही सेकंदातच मी ह्याचं गोळो केलंय. हे बघा एकदम जास्त पाणी नाही.
म्हणजे ह्या premix परफेक्ट वहिनीच्या टेस्टमध्ये पास,
आहा एकदम परफेक्ट आहे. हो. <laughs> हा आता हे बघा भले पीठ भुसभुशीत होता पण माका वाटला की आता रव्यासारख्या होता की काय, पण नाही, पुरण एकदम पिठासारख्या झाला, जसा आपण गव्हाचा पीठ मळतो ना तसा.
बरोबर का नाही? चला पास झाला, एक पास तर केला.
<laughs>
आता लाटल्यावर कळेल की पुरणपोळी फाटता की नाही.
हा
चला आता किती किती होतले तरी तुमच्या अंदाजान? 5-6 होतले ना?
आता मी हा होतले, मी सगळा पीठ नाही, मी हा ठेवलाय थोडा. जर आम्ही पीठ मळलो त्याच्या अंदाजात मग नंतर परत पाणी मिक्स करून मी करेन. आता 5 पोळ्यांचा मी जरी घेतलं बॅटर कालवून.
हां, पीठ बघा मस्त तिंबलाय. चला आता हे असं आपलं पुरण घालून घेऊया.
मी जेवढी गोळा आहे पुरणाचा तेवढाच गोळा चपातीचा घेते आहे.
शेकी.
थोडासा कमी घ्यायचा, पुरणाचा गोळा थोडासा मोठा घ्यायचा, कारण पुरणपोळी मग सपक लागता नाही. आता मी तशीच थोडीशी पोळी दाबून घेतली हाताने.
आता ही फाटता लाटता का की नाही?
ते काय आहे, आपण तसा दाबून घेतला तर आपलं सारण असता पुरण आतला, तर सगळ्या पोळीभर जाता.
फक्त ही premix ने फाटता काय नाही ही परीक्षा पहिली हा, रिव्ह्यू नाही दुसरी, कारण मगाशी त्याचं गोळं मस्त आलो, सुगंध त्याचं छान इलो, म्हणजे त्याच्यामधले घातलेले इन्ग्रेडियंट्स जे आहेत ना जायफळ बिफळचो गुळाचो वगैरे मस्त एक खमंग वास इलो, सुगंध इलो. आता हे बघा, हे वहिनीन मस्त पुरणपोळी पूर्ण पोळपाटभर लाटून घेतली आणि तरी अजून ती फाटाक नाही. ही महत्वाची टेस्ट होती जी ह्या premix ने पास केली. काय म्हणणार वहिनी तुमचा?
होय होय, तरी पण तुमचा पीठ सुद्धा पातळ मळायचा तिंबवायचं ते पण प्रकार premix वरच नाही असा.
वहिनी खुश? हा
premix कसा तिने परफेक्ट दिला ना, कारण आतला जेव्हा आपण तुम्ही पाणी घालून मळलास, मी दाखवलंय, तेव्हा त्या व्यवस्थितच होता.
हा हा
आणि जर पीठ तुमचा व्यवस्थित मळला गेला नसत किंवा मुरला गेला नसत तरी पोळी फाटू शकता.
हा
या बघा पूर्ण सर्वत्र सारण गेला.
सारण गेला. आणि आता करूया,
तर तव्यावर मी घालून घेते.
चला हे बघा, सारण पूर्ण पोळीभर लागलेला असा.
ही पाठची बाजू हा, पुढच्या बाजूला एकदम पूर्ण भरलेला.
हा
आता ही मी आधी काढेल त्यांना हलक्या हातानंच आपण अशी परतून.
<laughs> परत फाटली तर.
हो, premix वर दोष किती.
हा <laughs> ते बरोबर आहे. कुठली पण वस्तू तुम्ही बनवलेली घेता ना तेव्हा काळजी सुद्धा आपण पण घेऊची असते.
घेऊ होय, मग पीठ मळूची घ्यावा किती हाताळूची घ्यावा लाटूची घ्यावा.
हा हा ते बरोबर आहे. एखादा जो प्रोडक्ट बनवतो ना तो मेहनतीने बनवतो.
गॅस एकदम मोठी हा, 40% हयच फुगली आहे.
हा ना. <laughs> आता उरलेले 60% हो गई बघा, मस्त टर्म करून.
फुगली.
चला एक झाली. चारी बाजूने कडेने लाटून घेऊ. पत पातळ बघा.
ही बघा, तशी आपली चपातीपेक्षा जराशी जाड.
आता घालूया तव्यावर.
आता थोडीशी थोडीशी आता बबल्स इल्यात, मी आता परतून घेत आहे.
आता परतून घेतल्यानंतर उलट्या बाजू फुगता की नाही?
फुगतली.
हा भार्गव म्हणता आ. भार्गवचे रिॲक्शन छान असतात.
आता फॉ भार्गव, फॉ बोल, फॉ बोल, फॉ. ही बघा फुगली. फुगल्याबरोबर लगेच गॅस बारीक करायची. हा ही बघा अशी परफेक्ट फुगली आणि मस्तच झाली.
कलर पण मस्त येईल.
टिपके टिपक्यानेच इली, अगदी टिपके टिपक्याने शेकली.
हा
ही बघा पुरणपोळी कडेने मधून. आता त्या मगाशी कावील तो लागलो आणि धूर तर दिसताचा गमताचा तुमका. ही बघा बघा सारण मस्त सगळीकडे पसरला आणि ह्या सारण बघा सुकला, मस्त सुकला. पोळी गरम हा तरी पण मस्त सर्वत्र या बघा सारण सर्वत्र.
ह्या premix पासून मिश्रण पुरणपोळी premix पासून आम्ही बनवली ही परफेक्ट अशी पुरणपोळी. तर ह्या होळी तर गेली, गुढीपाडव्याला तुम्ही सुद्धा या पुरणचा पुरण ऑर्डर करू शकता premix. आणि त्याच्यासाठी आम्ही जसं तुमका सांगलो खाली नंबर देतो आणि 6 महिने तुम्ही या स्टोअर करू शकता आणि अगदी घरच्यासारखी लागता. आमचो ह्यो पर्सनल रिव्ह्यू. हा, तर तुम्ही Parab Kitchen अशा प्रकारे लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
शेअर करा आणि 200 ग्राम मध्ये झाले बरोबर 7.
छान. आणि ह्या तुम्ही ऑर्डर केल्यानंतर तुम्ही सुद्धा ह्याचो फीडबॅक आमका नक्की दिया की ह्या प्रीमिक्सची पुरणपोळी कशी झाली.
हो.
नक्की तुमका आवडतली. वहिनीन तर हेका 1 2 3 4 5 मार्क दिले, 5 पैकी 5.